मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीची संविधान सन्मान महासभा काल पाहिली. त्यामध्ये खास करून माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं भाषण हे अत्यंत महत्त्वाचं होतं. त्याचबरोबर एक प्रगल्भ युवा नेता कसा असावा अशा पद्धतीचं भाषण सुजात आंबेडकर यांचं होतं. हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज बंडगर यांचं सुद्धा भाषण मी ऐकलं. मित्रांनो, आज जर देशामध्ये जर आपण पाहिलं तर शतप्रतिशत, लक्षात ठेवा, शतप्रतिशत, हंड्रेड पर्सेंट आज संघ, आज आर एस एस अगदी ठामपणे या देशामध्ये केंद्रस्थानी आहे, सत्तेमध्ये आहे. केवळ केंद्रीय सत्ताच नाही, आज आर एस एसकडे केवळ केंद्रीय सत्ताच नाही तर समाज जीवनाच्या आणि सत्तेच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आर एस एस आज केंद्रस्थानी उभा आहे. आपल्या असंख्य पारंब्या आर एस एसने आपल्या असंख्य पारंब्या जमिनीत खोलवर घट्ट रोवून एखाद्या विशाल वटवृक्षाप्रमाणे आर एस एस आज संघ उभा आहे. मित्रांनो, गुरु गोळवलकर तुम्हाला माहीत आहे, त्याने त्याच्या आर एस एसच्या स्वयंसेवकांना एक संदेश दिला होता की लक्षात ठेवा, त्या काळामध्ये त्या काळामध्ये गोळवलकर काय म्हणतो, लक्षात ठेवा, पुढील काही काळामध्ये आपल्याला अशी एक संघटना उभी करायची आहे ज्या संघटनेच्या केवळ नजरेच्या एका इशाऱ्याने केंद्रात सत्ता येतील आणि जातील. आणि आज ते गोळवलकरचे शब्द आर एस एसने सत्य सत्यामध्ये आणलेले आहेत, प्रत्यक्षामध्ये आणलेले आहेत. एकीकडे आज आर एस एस एक शक्ती म्हणून उभा आहे, एक पॉवर म्हणून उभा आहे आणि दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीकडे कुठेही सत्ता नाही, लक्षात ठेवा, कुठेही सत्ता नाही. असं असताना सुद्धा कोणत्याही राज्यामध्ये सत्ता नाही, असं असताना सुद्धा आज एका बलाढ्य पहाडासमोर, लक्षात ठेवा, एका बलाढ्य पहाडासमोर अगदी ठामपणे वंचित बहुजन आघाडी का उभी आहे? आज वंचित बहुजन आघाडीची सभा पाहिल्यानंतर, मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांचं भाषण पाहिल्यानंतर किंवा सुजात आंबेडकर यांचं भाषण पाहिल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की आज ज्याची सत्ता दिमाखात उभी आहे, जो आज सत्तेच्या केंद्रस्थानी आहे, आज ज्याच्या एका इशाऱ्यावर मोहन भागवत यांनी एक इशारा जर दिला तर नरेंद्र मोदी यांना पाय उतार व्हावं लागेल. मोहन भागवत जे ठरवतील, मोहन भागवत यांनी जर सांगितलं की जा देवेंद्र फडणवीस प्रधानमंत्री पदाची शपथ घे, तर घ्यावी लागेल.
आणि कोणीही एक शब्दही बोलू शकणार नाही. एवढी पॉवर आज आर एस एसकडे आहे. तरी सुद्धा तरी सुद्धा आज मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या विरोधामध्ये बोलण्याची हिंमत आर एस एसकडे नाही. लक्षात ठेवा. का नाही? कारण त्यांचा पाया हा खोटेपणावर आधारित आहे, त्यांचा पाया हा असत्यावर आधारित आहे, त्यांचा पाया हा ढोंगीपणावर आधारित आहे, केवळ पोकळ डोलारा आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये जर सांगायचं म्हटलं तर तुकाराम महाराज काय म्हणतात पहा, तोवरी तोवरी शोभतील दीपिका. रात्रीची वेळ आहे, लक्षात ठेवा, रात्रीची वेळ आहे आणि तुम्ही उंच डोंगरावर उभा आहात आणि सगळीकडे लख प्रकाश आहे. रात्रीची वेळ, अनेक गावं तुम्हाला नजरेमध्ये दिसतात, एखादं शहर नजरेमध्ये दिसतं आणि ते शहर प्रकाशमान झालेलं आहे, ती गावं प्रकाशमान झालेली आहेत आणि तुम्हाला तो लख प्रकाश दिसत आहे आणि तुम्हाला किती असा सुंदर नजारा वाटतो. परंतु ज्या वेळेस सूर्य उगवतो, एकटाच असतो तो, ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस हे सगळे लखमान झालेले शहर, शहरामध्ये जो लावलेला प्रकाश आहे, दिवा आहे, बल्ब आहे, ट्यूब आहे, यांचा प्रकाश कुठेही दिसत नाही. हेच तुकाराम महाराज म्हणतात, तोवरी तोवरी शोभतील दीपिका. या दीपिका, हा लाईट, हा उजेड तोपर्यंत शोभून दिसतो नुगवता एका भास्करासी, जोपर्यंत सूर्य उगवत नाही. आणि हा मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या रूपाने आज सूर्य उगवला आणि हा जो प्रकाश आहे यांनी आर एस एसचा झुटूर मुटूर, लक्षात ठेवा, हा एकदम गायब होऊन जातो. आज सत्ता, मी तुम्हाला सांगितलं, आज सत्ता आर एस एसच्या ताब्यामध्ये आहे, सगळ्या संस्था आर एस एसच्या ताब्यामध्ये आहे, सगळं केंद्रीय बल आर एस एसच्या ताब्यामध्ये आहे. तरी सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेबांचा जो प्रकाश आहे त्याच्या पुढे, जसा सूर्याच्या प्रकाशापुढे तुम्ही कितीही जरी बल्ब लावले, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जरी तुम्ही असे छोटाले छोटाले असे बल्ब जरी लावले तरी त्या सूर्याची तुलना सूर्याच्या एका कणासोबत त्याची तुलना होऊ शकत नाही. आणि हा फरक आहे, लक्षात ठेवा. आज सत्ता जरी त्यांची असली, एकदा सुजात आंबेडकर साहेब यांनी एक वाक्य म्हटलं होतं एक सहा महिन्यापूर्वी, मला ते आजही आठवतं, तुमची जरी तिथं सत्ता असली, तुमची जरी तिथं सत्ता असली तरी रस्त्यावर आमची सत्ता आहे, लोकांमध्ये आमची सत्ता आहे, लोक आमच्या बाजूने आहेत.
आज या देशातील ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के लोक हे संविधानाच्या बाजूने आहेत, समतेच्या बाजूने आहेत. मग असं असताना या विषमतावादी आर एस एसची सत्ता का आहे याचं आत्मपरीक्षण सुद्धा करणं गरजेचं आहे. कारण हा ऐंशी पंच्याऐंशी टक्के संविधानवादी माणूस डिव्हाइड झालेला आहे, विभागलेला आहे. लक्षात ठेवा, वेगवेगळ्या माध्यमातून आणि खास करून खास करून महाराष्ट्रामध्ये ओबीसी, मराठा, लक्षात ठेवा, हे काही आर एस एसचे समर्थक नाही. दोनही घटक, हे दोनही घटक संविधानाच्या बाजूने आहेत, परंतु हे दोनही घटक अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीसोबत किंवा प्रस्थापित पक्षांना चिकटलेले आहेत आणि यावरून यावरून यांचा वापर करून अशाच पद्धतीने वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे जे समूह घटक आहेत, जे जात घटक आहेत, ओबीसी असतील किंवा अन्य मराठाप्रमाणे असतील, त्यांचा वापर करून आज आर एस एस जरी सत्तेच्या केंद्रस्थानीमध्ये असला तरी यांना बेस नाही, लक्षात ठेवा. कारण यांच्या कुबड्या ह्या ओबीसींच्या खांद्यावर आहेत, यांच्या कुबड्या या मराठ्यांच्या खांद्यावर आहेत, यांच्या कुबड्या या काही दलित बांधवांच्या सुद्धा खांद्यावर आहेत, लक्षात घ्या. आणि हा डोलारा जर नष्ट करायचा असेल, लक्षात ठेवा, रस्त्यावरची सत्ता, लोकांच्या हृदयातली सत्ता जी माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्याकडे आहे, ती जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहेत, जोपर्यंत या पृथ्वी तलावर भारतामध्ये मानव जात आहे तोपर्यंत ती राहणार आहे. त्यामुळे संविधान बदलण्याच्या बाता आर एस एसने करू नये, ते कदापिही होणार नाहीत, ते तुमचं स्वप्नच राहणार आहे. नरेंद्र मोदी जरी प्रधानमंत्री असले तरी ते जनतेचे नोकर आहेत, हे मान्य प्रकाश आंबेडकर साहेब यांनी सुनावलेलं आहे आणि नोकराप्रमाणेच राहावं लागेल. सत्ता आहे तुमच्याकडे, परंतु ती संविधानाच्या अंतर्गत आहे, लक्षात घ्या. आणि संविधानाची मर्यादा तुम्हाला ओलांडता येणार नाही. तुम्ही कितीही जरी यात्रा काढल्या संविधानाच्या विरोधामध्ये, कितीही जरी प्रदीप मिश्रासारखे, तो धीरेंद्र पाखंडीसारखे महाराज जरी उतरवले, लक्षात ठेवा, तिथं गर्दी करणारे कोण आहेत? आमचेच आहेत, मराठा, ओबीसी, काही दलित. परंतु त्यांना काही माहीत नाही, काही कळत नाही, काही अक्कल नाही, त्यांच्या डोक्यामध्ये शेण भरलेलं आहे.
आणि बघा, धीरेंद्र शास्त्रीच्या हिंदू राष्ट्र यात्रेमध्ये आमचे ओबीसी, दलित, आता मराठा तिकडं नाही पण समजा एक धरू, हे लोक आले आणि काय केलं या लोकांनी? पंचवीस हजार गाद्या झोपायला दिल त्या घरी घेऊन गेले. कारण येथील हिंदूंची ती गरज आहे. काय गरज आहे? येथील हिंदूंना झोपायला गाद्या नाहीत, झोपायला मच्छरदानी नाही, लक्षात घ्या. आणि धीरेंद्र शास्त्री याची प्राथमिकता काय आहे? याला फक्त ब्राह्मण राष्ट्र निर्माण करायचं आहे, संविधान संपवायचं आहे, मनुस्मृती आणायची आहे, शंकराचार्याला राष्ट्रपती पदावर बसवायचं आहे. परंतु हे कदापिही स्वप्न पूर्ण होणार नाही. तुम्ही मराठ्यांचा ओबीसींचा वापर करून अजून शंभर वर्ष सत्तेमध्ये राहताल, परंतु कदापिही संविधानाला हात सुद्धा लावू शकणार नाहीत. लक्षात घ्या, कारण संविधान ही सामान्य माणसाची ताकद आहे. ज्यांच्या खांद्यावर तुम्ही तुमची सत्तेचा डोलारा उभा केलेला आहे त्यांची गरज सुद्धा संविधान आहे. आणि त्यामुळे त्यामुळे खास करून जे मान्य प्रकाश आंबेडकर साहेब यांचे समर्थक आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. त्या सभेमध्ये काल हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज बंडगर यांनी जे वाक्य काढलं की सत्ता जर आणायची असेल, तथागत गौतम बुद्धांनी क्रांती केली, लक्षात ठेवा, आणि त्यानंतर सम्राट अशोकाचं राज्य आलं. वारकरी साधू संतांनी क्रांती केली, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आलं. आर एस एसने काय केलं, काम केलं धर्मामध्ये, लोकांच्या समाज जीवनामध्ये इतकी ढवळाढवळ केली, इतके अंधभक्त तयार केले, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये शेण भरण्याचं काम केलं, तेव्हा त्यांची सत्ता आली. परंतु तशी धर्माची प्रबुद्ध भारत घडवण्यासाठीची यंत्रणा वंचित बहुजन आघाडीकडे नाही. केवळ सभा घेऊन, केवळ भाषणं देऊन प्रबुद्ध भारत घडणार नाही. वंचितकडे ताकद आहे, ज्या ताकदीला हरवण्याची एक टक्काही क्षमता आर एस एसकडे नाही, सत्ता असली तरी. परंतु हे किती दिवस याचं सुद्धा आत्मचिंतन वंचित बहुजन आघाडीने करणं गरजेचं आहे. तुमच्याकडे ताकद आहे म्हणून तुम्ही त्यांना शंभर वर्ष सत्ता देणार आहात का, याचा विचार सुद्धा वंचित बहुजन आघाडीने करणं गरजेचं आहे. मराठा ओबीसी यांची मानसिकता आजही जातीय मानसिकता आहे. ते उच्चवर्णीयांना डोक्यावर घेतील, परंतु वंचित बहुजन आघाडीकडे वेगळ्या नजरेने बघतील.
परंतु हे बदलायचं असेल तर लोकांच्या डोक्यामध्ये जे शेण भरलेलं आहे ते शेण काढून त्याच्या जागेवर तुम्हाला समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही मूल्य तुम्हाला रुजवावी लागतील. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये घालावा लागेल आणि तो विचार घालण्याची कोणतीही यंत्रणा वंचित बहुजन आघाडीकडे प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर नाही. केवळ सभा घेऊन चालणार नाही, तुम्हाला गावोगाव, गल्ली गल्लीमध्ये, घराघरामध्ये जाणारी यंत्रणा जोपर्यंत वंचित बहुजन आघाडी निर्माण करत नाही तोपर्यंत तुम्हाला रस्त्यावरच लढावं लागेल, याचं सुद्धा आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. तुर्तास एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.